तेरा कोण किसको बुलाना है बोला अरे किसको बुलाना है बोला बुला ना किसको बुलाना बोला बुला किसको बुला? ए सब ऑनलाइन चल रहा है ऑनलाइन चल रहा है टिंगरे एयरपोर्ट रोडला रात्री ही जी आपण झाडं बघताय ही झाडं तोडण्यात आली विदाउट परमिशन रात्री रात्रीची हे का हे करण्यात आले तर इथं ह्या स्टँडचे काही हे बघू शकता तुम्ही ही झाडं रात्री तोडण्यात आली दीड वाजता हे हॉटेल समोर आहे यांचं दोन झाडं दोन झाडं तोडण्यात आली ही तुम्ही बघू शकता कुठलेही झाडं तोडायची म्हटली तर कॉर्पोरेशनची परमिशन घ्यावं लागतं लेटर द्यावं लागतं परमिशनशिवाय ही झाडं तोडता येत नाही आणि हे रात्रीचे म्हणजे जर यांना परमिशन होती तर यांनी ही दिवसं झाडं तोडायला पाहिजे होती पण हे रात्री दीड वाजता ही झाडं तोडण्यात आली इथं हे फुटपाथ आहे आणि फुटपाथमध्ये हे हॉटेलचं बघा इथं हे लावलेलं आहे तुम्ही बघू शकता हे फुटपाथवर हे लावू शकत नाही कारण हे हॉटेलच्या अंडर येत नाही हे रोड मध्ये येत आहे बघू शकता तुम्ही आता इथे हे रिक्षा स्टँडचे सगळे लोक आहेत आपण ज्यांनी बघितलेलं आहे रात्री झाड तोडताना आणि त्यांनी व्हिडिओ वगैरे काढलेला आपण त्यांनाच विचारू की हा काय प्रकार झालाय किती बजे कितने बजे आपने देखा है हां कितने बजे आपने देखा देखाय झाड तोडते रात को बजे पे मेरा मित्र का दुकान लोग आए सामान कुछ छूट गया तो यहाँ पे आने के बाद देखा कि गाड़ी में लोड हुआ है सामान और इसके ऊपर में बंदा चढ़ा हुआ है जो मैंने वीडियो बनाया फिर मैंने उनको बोला भाई कौन सी परमिशन है किसने परमिशन दिया काटने के लिए रात को डेढ़ बजे तो इन्होंने चिल्लाया कि मालिक आ रहा है मालिक बात करेंगे दरवाजे में नोक कर रहे थे ठीक है उसके बाद में बोला कौन मालिक मालिक को बुलाओ काम यहीं पर रुक दो रुकने के बाद में वो बंदा नीचे से उतरा मैंने बोला रस्सी को मत टच करना उनका मशीन था यहीं पर इस जगह पर इनका मशीन था मैम यहाँ पर इनका मशीन था वीडियो में तो मैंने बोला मशीन भी टच मत करो फिर हमने सो नंबर पर कॉल किया तो उसके बाद में लगभग दो बजे दो कंस्टेबल आए सो नंबर वालों ने भेजा तो उन्होंने बोला कि आप काम कीजिए जो मशीन है आप अपने घर मत ले जाइए आप थाने में जमा कीजिए तो मैं मैं मेरे मित्र उनको फ़ोन किया बुंडू बाबू वो आए यहाँ पे फिर वो लोग जाके थाने में जमा किए और इन्होंने मालिक मालिक ऐसे चीख रहे थे और फिर मैं फिर इन्होंने सब टेम्पू का टेम्पो नंबर नोट किया हुआ है गाडी में लोड किया हुआ ड्राइवर का सबका वीडियो आहे उसके बाद ये लोग चले गए फिर में हम लुके रहे उसके बाद थाने में जमा किया बस यही घटना हुआ है ये कायदेशीर कायदेशीरेता ही इथं आम्ही जयमाता रिक्षा स्टँडचे अध्यक्ष हो स्वतः आम्ही ही झाडं स्वतः लावलेली झाडं आहेत आज जवळजवळ पंचवीस ते तीस वर्ष आली झाडं आम्ही लावलेली आहेत लहानाची मोठी झाडं केली हे बिल्डिंग बांधून साधारणतः दोन ते तीन महिने झाले आहेत आणि या तीन महिन्याच्या काळखंडात ते हॉटेल दिसून चांगलं दिसावं म्हणून त्यांनी बेकायदेशीर येतात रात्री दीड वाजता झाडाची कत्तल केली पोलिसांना क तक्रार द्यायला गेलो पोलिस तक्रार घ्यायला तयार नाही आहेत वन विभागाला आम्ही तक्रार दिलेली आहे त्यांनी काय जास्त का गांभीर्याने ना का घेतलं नाही पोलिसांचं काय म्हणणे पोलिसांचं ही तक्रार आम्ही घेऊ शकत नाही आमच्या अंडरमध्ये येत नाही तुम्ही वन विभागाला तक्रार द्या आणि मग ते आम्हाला ट्रान्सफर करतील पण आमचं असं म्हणणं की हा फौजदारी गुन्हा दाखल व्हायला पाहिजे जे पोलिस घेत नाहीत जे हॉटेलवाल्याची एवढी मजुरी आली कुठून ह्याला कुठल्या राजकीय पोटाचा पाठबळ आहे का एवढी डेअरिंग कसा करू शकतो हॉटेलवाला रातबेरात झाडं तोडतोय रिक्षावाल्यांना जीव मारायची धमकी देतो आहे तुमचं स्टँड ठेवणार नाही आता पस्तीस वर्ष होऊन गेला आमच्या रिक्षा स्टँडला हे रिक्षा स्टँड त्यांचं म्हणणे ठेवू नका पलीकडं काढा आम्ही झाडं काढू शकतो तुम्हाला काढायला इन डायरेक्टली रिक्षावाल्यांना मारायची धमकी आहे म्हणजे हॉटेल मालक जो सुनील विघ्नेश आहे ते हॉटेल मालक आणि व जे हॉटेल चालवायला घेतलं आहे ह्यांच्यावरती कडक कारवाई व्हावी अशी जय माता दी रिक्षा स्टँडच्या वतीने आमची विनंती आहे जर हे नाही झालं तर असे असे किती हॉटेलवाले आहेत ज्यांचे गोरगरीब लोकांना अन्य अत्याचार करणार आहेत आणि हा अन्य अत्याचार कवर सहन करायचा सर्वसामान्य नागरिकांनी व रिक्षावाल्यांनी रस्त्याची कामं चालू आहेत सावंत पेट्रोल पंपा बसून ते केकनच्या पेट्रोल पंपानंतर रस्त्याची कामं चालू आहेत कुठेही झाडं तोडण्यात आलेली नाही फक्त याच हॉटेलसमोरची झाडं तोडण्यात आली भरपूर हॉटेल मागं आहेत पर प्रत्येक हॉटेलच्या बाहेर झाडं आहेत कुठेही झाडं तोडण्यात आली नाही फक्त याच हॉटेलच्या बाहेर झाडं तोडण्यात आली तुमची काय मागणी आहे मग आता आमची मागणी एवढीच आहे की जी झाडं तोडलेत चार झाडं तोडलेत चार झाडं ज्या जागी सहा झाडं लावा हाय तशी झाडं द्या आणि हॉटेल मालक विघ्नेश आणि हा ज्यांनी हॉटेल चालवायला घेतलं आहे कडक कारवाई व्हावी अन्यथा आठ दिवसानंतर आम्ही इथं उपोषणाला बसणार आहोत तसं आम्ही लेखी अर्ज विशाणवाडी पोलीस स्टेशनला दिलेला आहे त्यांनी आम्हाला आठ दिवसाची मुदत मागितलेली आहे आणि हे जर कारवाई नाही झाली तर आम्ही आंदोलन करणार आहे असं म्हटलं ऑक्सिजन ग्रुप अध्यक्ष सुभाष गायकवाड सदर झाड तोडलेली कल्पना मला थोडी सकाळी आलेली होती आणि रात्री हे आमचे मित्र येत नाही का ह्यांनी हे झाड तोडणारे जे कोण होते त्यांना वस्तुदर्श पकडलेलं होतं त्यांच्या हत्यार जप्त केलेली ह्यांनी किंवा नाही का त्यांना मारण्याची धमकी पण देण्यात आली पण काही बहादर आहेत ते दोन यांचं भाऊ एक आहे नाही का असे दोन जणांनी त्यांना पकडलं आता पर्यावरणचं रक्षण हे आमचं नाही का मुख्य हेतू हे हेतू असल्याने आम्ही आणि लोकल स्थानिक असल्यामुळे सर्वात प्रथम आम्ही नाही का सगळे गोळा झालो त्यानंतर नाही का वृक्ष प्राधिकरणाला तक्रार देण्यात आली रीत सर हे जे कायद्याने नाही का गुन्हा दाखल झालेला आहे पोलीस स्टेशनला आम्ही गेलेलो पण ते प्रोविजनमध्ये नाही म्हणतात नाही का सुरुवातीला एफ आय आर घेणं रीत सर अशी सर्वांची अशी मागणी आहे की हे जो कोणी आहे चालक मालक यांच्यावर नाही का गंभीररित्या नाही का गुन्हा दाखल व्हावा किंवा त्यांना नाही का कायदेशीर कडक कारवाई व्हावी अशी आमची नाही का ऑक्सिजन ग्रुप अध्यक्ष जयमाता रिक्षा स्टँड किंवा इतर सगळे स्थानिक नागरिक आजच्या कालच्या परिस्थितीपासून आत् किंवा नाही का हे व्हिडिओ व्हायरल झाल्यापासून समस्त नाही का धानोरी परिसरात किंवा टिंगरनगर परिसरात प्रत्येक नागरिकाची मागणी आहे की नाही का ह्यांच्यावर कठोर ते कठोर कारवाई झाली पाहिजे बाबा एक दीड बा, वाज दीड वाजता कॉल आला मला मग मी पंधरा मिनटात लगेच आलो इथं आलो तर बघितलं तीन झाडं गायब होते हे दो हे दहा मिनटं आले ना तर हे पण झाड गायब झालं असतं हे दिसतंय ना एवढचं हे पण झाड गायब झालं असतं आम्ही मग इथं पोलीसला बोलवलं पोलीस बोलले मग पोलीस स्टेशनला जावा तिकडे गेलो कट्टर मशीन जमा केली तिकडे ते बोलले कट्टर मशीन जमा करा मग पुन्हा अजून इकडं आलो तर हे हॉटेलवाले हे पूर्णाला पूर्ण एक पंधरा वीस वर्षापासून आम्ही झाडं लावलेली होती एक तर झाडं तोडणं हेच बेकायदेशीर आहे कारण पर्यावरणाचं रक्षण करणं आपलं काम आहे सरकार पण करतंय आणि आपण पण मुख्यमंत्री किंवा पंतप्रधान असो किंवा आमचे नेते बाबा आढाव हे प्रोत्साहन देतात की झाडे जगवा झाडे वाचवा त्यामुळं झाडे जास्तीत जास्त कसं लावता येतील आणि आपल्या पर्यावरणाचा समतोल कसा राखता येईल याच्याविषयी आपण ते इथं उलटं होतं आता जर झाडं तोडले तर पर्यावरण मोठ्या प्रमाणात होणार आणि त्याचं नुकसान सर्व प्रमाणात सर्वच क्षेत्राला होणार व्यवसायाला होणार आणि विशेष करून हवा ज्या हवेवर आपण जगतो आहे त्या हवेमध्ये हवेच्या दुष्परिणामुळे मग रोगराई वगैरे अनेक इतर आजार होतील तर आमचं म्हणणं आहे की हे जे झाडं बेकायदेशीर झाड तोड तोडलेलं आहे त्या बेकायदेशीर झाडं तोडण्यावर जे पा महापालिका आहे त्यांनी त्वरित का कायदेशीर कारवाई करावी आणि पर्यावरणाचं समतोल राखण्याचं काम जे झाड करतं आहे ते झाड तोडल्यावर ते जे त्यांना काय योग्य कारवाई ते त्यांनी करावी करत काय देत नाही परंतु आम्ही जे उन्हामध्ये थांबतो रस्त्यावर आणि उन्हामध्ये थांबून जे वृक्षाची सावली असायला पाहिजे ज्याच्यामुळं आम्हाला जरा दिलासा मिळतो व्यवसायाला उभारी मिळते तर व्या व्यवसायाला उभारी मिळणारा दिलासा जर तुम्ही असा का, काट काटछाट करून तुम्ही निघून काढून टाकणार असाल तर ती चुकीच आहे सरकार ने यानी महापालिका ने प्रशासन लक्ष दिला पाइए यानी ये जो काम कृत्य के लिए तात ने कार्रवाई लगा पाई मैं रजत पॉल और मैं यहाँ पे जय माता दी रिक्शा स्टैंड की तरफ से आपको धन्यवाद तो देता हूँ कि हमारी बात सुनने के लिए आप आए अमी भारती न्यूज चैनल और मैं कहना चाहता हूँ अगर यहाँ तक तो ठीक है नहीं तो मेरे पास फुटेज है मैं सी और पी को ट्वीट करने वाला हूँ वादर चैनल मैं ट्वीट करने वाला हूँ अब तक हो जाए तो ठीक है नहीं तो मैं सीधा ट्वीट करता हूँ उसके बाद में सी एम पी एम के एक्शन लेते देखते हैं और हम चाहते हैं कि हम नहीं चाहते कि कुछ हो लेकिन हमारा जो नुकसान हुआ भरपाई हो जाए हमारी इतनी रिक्वेस्ट और कुछ नहीं नथिंग स्टैंड का यही है कि हमारी बात ऊपर तक पहुंचे और हमारी जो काम है वो काम हो जाए बस और प्रशासन ने कोई एक्शन नहीं लिया मैम ना वन विभाग ना फॉरेस्ट डिपार्टमेंट ना पुलिस कोई एक्शन नहीं अभी तक टिल ये स्टाडे वर्डे नाइट मतलब यहाँ पर घटना हुआ अभी तक कुछ एक्शन नहीं है तो हमारी हम्बल रिक्वेस्ट है ऑल ऑफ मतलब हमारे जितने भी लोग हैं कि इस पर आप थोड़ा सा चैनल को इसमें हाईलाइट करके दिखाइए ये लोगों को भी पता चलना चाहिए यहाँ पे क्या क्या हो रहा है